नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्षात पंधरा दिवस घरातच मनोभावे हे केल्याने आयुष्यात कधीच pitrudosh होणार नाही. मित्रांनो, pitrupaksha पंधरा दिवसांचा हा कालावधी असतो आणि गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर सुरू होतो तो पंधरा दिवसाचा पंधरवाडा, यालाच pitrupaksha म्हणतात. यावर्षी हा पितृपक्षाचा पंधरवाडा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवारच्या दिवसापासून सुरू होईल, ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवारी संपणार आहे. तर हा पंधरा दिवसाच्या पंधरवाड्यात पितृपक्षात आपण तिथीनुसार आपले पितृ जेही आपल्याला सोडून गेले आहेत, आपले वडीलधारे, त्यांच्या तिथीनुसार ज्या तिथीला ते गेले आहेत त्या तिथीनुसार आपण त्यांचे श्राद्ध करतो, त्यांना तृप्त करतो, त्यांना घास टाकतो. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही श्राद्ध करत असाल, नाही करत असाल, तर्पण करत असाल, नाही करत असाल, तरी तुम्ही पंधरा दिवस म्हणजे तुम्हाला अठरा तारखेपासून, अठरा सप्टेंबरपासून पंधरा दिवस रोज तुम्हाला हे काम करायचं आहे. आणि हे काम केल्यानंतर तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतील आणि आयुष्यात जीवनात तुम्हाला कधीच pitrudosh होणार नाही. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये देवांप्रमाणेच सगळ्या पितृंचे दिवस येतात, म्हणजे पंधरा दिवस येतात. प्रत्येक देवांचे सण येत असतात, तसंच हा पंधरा दिवस असतो पितृंचा. तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला दररोज एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट म्हणजे तुम्ही पितृपक्षात रोज एक चपाती छतावर कावळ्याला टाकायची आहे. हो मित्रांनो, एक चपाती. जी पहिली चपाती तुम्ही कराल, तुमच्या घरात चपाती भाकर जेही होईल, पण जी पहिली दुपारी स्वयंपाकात पहिली कराल ती पहिली एका साईडला बाजूला ताटलीत वाटीत काढून ठेवून द्या आणि नंतर छतावर तुम्ही टाका, कावळ्यासाठी टाका. कारण कावळेच पितृंचे स्वरूप असतात. जेव्हा आपण घास टाकतो तेव्हा कावळेच ते घास खायला येत असतात, म्हणून ही चपाती तुम्ही कावळ्यांना टाकायची आहे. आता असा प्रश्न मनात येऊ देऊ नका की आमच्याकडे कावळेच नाही, कावळे येत नाही. नाही, तुम्ही फक्त टाका, मग ते कोणताही पक्षी खाऊ द्या, तुम्ही कावळ्याला टाका, कोणत्याही पक्षीने खाल्लं तरी चालेल, पण तुम्हाला पंधरा दिवस रोज एक चपाती कावळ्यांना टाकायची आहे. बस एवढा छोटासा उपाय, एवढा छोटंसं काम तुम्हाला पितृपक्षात करायचं आहे. यानेच तुमचे पितृ तृप्त होतील, प्रसन्न होतील आणि आयुष्यात जीवनात कधीच pitrudosh तुम्हाला होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.